श्रोते हो नमस्कार. Kridavishwa या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत राष्ट्रकुल खेळ एक निमित्त, खरं लक्ष्य ऑलिम्पिक दोन हजार छत्तीस याविषयी महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे उपाध्यक्ष जय कवळी आणि भारतीय बॅडमिंटनला घरघर याविषयी माजी बॅडमिंटनपटू आणि प्रशिक्षक अक्षय देवलकर यांची वृषाली देशपांडे यांनी घेतलेली मुलाखत.
नमस्कार श्रोते हो, मी वृषाली देशपांडे Kridavishwa या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत करते. दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिक खेळाचं आयोजन हे भारताचं नेहमीच दीर्घकालीन ध्येय राहिलं आहे. दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल खेळांचं आयोजन अहमदाबादला मिळाल्यानं या दिशेनं एक मोठं पाऊल पुढे ठेवण्यात आलंय. राष्ट्रकुल खेळांच्या कार्यकारी समितीनं आपली संमती यासाठी दिली आहे आणि सव्वीस नोव्हेंबर रोजी औपचारिक मान्यता याला दिली जाईल. ही स्पर्धा केवळ भारतासाठी ऐतिहासिक ठरणार नाही, तर राष्ट्रकुल खेळांच्या शंभराव्या वर्धापन दिनानिमित्त साजरी करण्यात येणार आहे. कारण ही स्पर्धा एकोणीसशे तीसमध्ये कॅनडातील हॅमिल्टन येथे पहिल्यांदाच आयोजित करण्यात आली होती. चला तर मग याच भारताच्या आयोजनाबाबत आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे उपाध्यक्ष जय कवळी यांच्याशी. नमस्कार सर, क्रीडा विश्वच्या व्यासपीठावर मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
सर, आपल्याला दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल खेळांचं आयोजन पद तर मिळालंय, पण नेमकं राष्ट्रकुल स्पर्धा या काय असतात हे क्रीडाप्रेमींना तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
जगभरात दोनशेच्या आसपास देश आहेत. या दोनशे देशांपैकी एकाहत्तर देशांमध्ये इंग्लिश बोललं जातं आणि त्याला इंग्लिश स्पीकिंग जगत म्हणता येईल आपल्याला. तसंच फ्रेंच लोकांची सुद्धा वसाहती होत्या. तसंच जवळपास मला वाटतं चोपन्न देशांमध्ये फ्रेंच बोललं जातं. मग त्याचप्रमाणे पोर्तुगीज आहेत, पोर्तुगीज बारा ते सतरा देशांमध्ये आहे, रशियन स्पीकिंग देश आहेत. तर हे जे आपलं राष्ट्रकुल म्हणजे कॉमनवेल्थ जगत आहे, हे जर तुम्ही नीट समजून घ्यायला हवं की हे ब्रिटिश साम्राज्य होतं, त्याच्या वसाहती असं एकाहत्तर देशांचं संघ, एक प्रकारची संघटना स्वतःचे खेळ करते. आणि आता दोनशेच्या मधले एकाहत्तर म्हणजे जगातले एक तृतीयांश देश या आपल्या कॉमनवेल्थ खाली किंवा राष्ट्रकुलच्या छत्रीखाली एकत्र येतात. नीट पाहिल्यास तुम्हाला कळेल की ब्रिटन म्हणजे इंग्लंड, स्कॉटलंड, आयर्लंड आणि वेल्स या चार देशांचा मिळून, त्याच्यावर ऑफकोर्स इंग्लंडचं वरचष्मा आहे, इंग्लंडचा राजा आहे, राणी होती, इंग्लंडचं राज्य आहे. परंतु हे जे चार देशांचं संघराज्य ग्रेट ब्रिटन म्हटलं जातं, तर याला ब्रिटिश गेम्स म्हणून ओळखले जायचे. आणि यांचं जगभर जी वसाहती होत्या अशा एकाहत्तर देश एकत्र येतात आणि त्याला आधी या ब्रिटिश एम्पायर गेम्स म्हटलं जायचं. तिथून मग त्याचं सगळ्यांचे स्वतंत्र झाले देश आणि मग त्याला कॉमनवेल्थ म्हणजे सर्वांची समान मिळकत अशा प्रकारे राष्ट्रकुल स्पर्धा म्हणून उदयास आल्या. तर ह्या जगातल्या मी म्हणेन की एकशे पंच्याण्णव देशांपैकी एकाहत्तर देशांची ही स्पर्धा होय.
सर, राष्ट्रकुल स्पर्धांचं दोन हजार तीसचं आपण आयोजन करणार आहोत. आपण याआधी दोन हजार दहामध्ये पण कॉमनवेल्थ गेम्सचं आयोजन केलं होतं. तर दोन हजार दहाचं आयोजनपद आणि दोन हजार तीसचं याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो? कारण की तुम्ही इतक्या कॉमनवेल्थ गेम्स जे झालेले आहेत त्याच्यामध्ये तुमचा सहभाग होता, तर तुम्ही याचं कसं वर्णन कराल?
मी तुम्हाला नक्की सांगेन की दोन हजार दहाचे जे खेळ झाले तसं पाहिल्यास ते अत्यंत चांगल्या रीतीने आयोजित केलेले खेळ होते. असं म्हटलं जातं की बाबा ऑलिम्पिकच्या स्तरावरची आयोजन आपल्याकडून झालं, परंतु आपल्या अंतर्गत राजकारणामुळे त्यातलंच आपण नाव खराब केलं. आणि जसजसा भारत सक्षम होत चालला आहे, भारत स्वतःच्या पायावर उभा राहतोय, एकाहत्तरमध्ये दहा ते अकरा देश अत्यंत स्ट्रॉंग आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये इंग्लंड वगैरे हे सगळे, ऑस्ट्रेलिया, कॅनडा हे जे म्हणजे पूर्वीचे आपले शासक, त्यांच्या तोडीस तोड आता आपला देश उभा राहिलेला आहे. सगळ्या बाबतीत आपली ताकद तयार झालेली आहे, आपल्याकडे क्रयशक्ती आहे, आपल्याकडे स्वतःचा पैसा आहे, आपले स्वतःचे म्हणजे सगळे आपले मसल्स डेव्हलप झालेले आहेत, आपलं शरीर बलदंड झालेलं आहे. त्यामुळे हे अशा मोठ्या खेळांचं आयोजन आपल्याकडे येणं हे साहजिकच आलं. आणि दोन हजार दहाला जे आपण जे केलं ते बघून मी तर म्हणेन की मला आठवतं तेव्हा की धडकी भरली होती कॉमनवेल्थ गेम्सच्या लोकांमध्ये, अरे भारत एवढं सगळं करू शकतो, एवढं सुंदर ऑर्गनायझेशन झालं होतं. आता दोन हजार तीसकडे जेव्हा आपण बघतोय तेव्हा दोन हजार दहाला जेव्हा आपण आयोजित केलं होतं तेव्हा आपण आपल्या स्वतःला आपलं अरायवल होतं, म्हणजे आपण या सगळ्या आपण सुरुवात केली, जगाला दाखवून दिलं की आम्ही त्या तोडीचे झालेलो आहोत. पण तू दोन हजार तीसचं आयोजन हे एका वेगळ्या दृष्टीने आहे. त्याच्या पाठी भारतीय ऑलिम्पिक संघटना, इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन, आपलं देशच एका वेगळ्या ध्येयाने पछाडलेलं आहे. आपल्याला ऑलिम्पिक करायचं आहे आणि दोन हजार छत्तीसच्या आपण दावेदार आहोत. त्या दाव्याचं सबलीकरण, सक्षमीकरणासाठी हे दोन हजार तीसचे खेळ आपल्याला मिळणं अत्यंत जरुरीचं आणि त्यानिमित्ताने अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे.
निश्चितच सर, आपण बघितलं तर पी टी उषा देखील म्हणतात की हे गेम्स म्हणजे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या प्रवासातली एक पायरी आहे. तर हे विधान प्रत्यक्षात कसं सत्यात उतरेल?
बघा, त्यासुद्धा दोन हजार सत्तेचाळीस विजन दोन हजार सत्तेचाळीस. आता लोकांचा प्रश्न असतो दोन हजार सत्तेचाळीस का? कारण एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, शंभर वर्ष होणार आहेत आपल्या देशाला, आपला शतकोत्सव असणार आहे आणि आपण सक्षम झालेलो आहोत. आणि मला वाटतं दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत अजूनही आपली ताकद वाढलेली असेल. आपण कदाचित जागतिक स्तरावर पहिल्या पाचमध्ये नक्की असू सगळ्याच बाबतीत, म्हणजे आता काही ठिकाणी आहोत पण त्यावेळेला सगळ्या बाबतीत असं असं मला पण वाटतं. आणि त्यामुळे आपण क्रीडा क्षेत्रामध्ये पण पाठी असून चालणार नाही आणि नुसतं क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं आयोजन करून चालणार नाही. चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या स्पर्धांचं आयोजन, यजमानपद घेणं हे काही आपलं ध्येय असू शकत नाही. त्याचबरोबर आपला खेळाचाही दर्जा वाढला पाहिजे, खेळाडूंचा दर्जा वाढला पाहिजे, खेळांच्या साधनसुविधा इथे विकसित झाल्या पाहिजेत. ह्या सगळ्याचं सामायिक एक स्वप्न आमच्यातर्फे बोलून दाखवू.
बरोबर आहे सर. आपण दोन हजार तीस नंतरचं आपलं उद्दिष्ट काय असेल? भारत जागतिक क्रीडा महासत्ता बनण्यात यशस्वी होईल का?
ज्या रीतीने सध्याची परिस्थिती या भारतातली आहे त्या रीतीने त्या स्वप्न आपण अचीव करू शकू की नाही किंवा ते आपण गाठू शकू की नाही याबद्दल मी साशंक आहे. कारण ग्रासरूट लेवलला तळागाळामध्ये प्रचंड कन्फ्युजन आहे. एक हाताला माहीत नाही दुसरा हात काय करतोय. अनुशासन, लय, ह्या सगळ्या काय म्हणतात रिदम, ह्या सगळ्या विषयावर आपण धडपडतो आहोत. मला आशा आहे आणि मला नक्की वाटतं की जसा आपण दोन हजार छत्तीससाठी काय म्हणतात आपण आपलं ध्येय ठरवलेलं आहे, तर त्या काळापर्यंत तरी ह्या सगळ्या गोष्टी आटोक्यात आणून एक शिस्तबद्ध पद्धतीचा माणूस देश म्हणून उभा राहिलेला असेल.
आणि आपण आणखी एक बघितलं तर भारताचे जे खेळाडू आहेत त्यांना पण एक नामी संधी मिळणार आहे या व्यासपीठावर आपली कामगिरी चांगली दाखवण्याची. नेहमीच आपण बघितलं की कॉमनवेल्थ गेम्समध्ये आपली कामगिरी चांगली राहिली आहे, तर आपण कशी आशा बाळगता की दोन हजार तीसमध्ये भारताची जी मेडल टॅली असेल त्याचं चित्र कसं असेल?
मी तुम्हाला एक सांगतो, मगाशीपासूनचे जे तुमचे प्रश्न होते हे कॉमनवेल्थ गेम्स आणि त्याच्या आजूबाजूचं म्हणजे क्रीडा आणि क्रीडा आयोजन, क्रीडा स्पर्धा आणि स्पर्धा आयोजनच्या आसपासचे होते. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला आहे जो खेळाडू केंद्रित आहे. मी तुम्हाला सांगतो की हे खेळ कॉमनवेल्थ गेम्स ह्याच्यावर काही लोक टीकाही करतात, पण खेळाडूसाठी अत्यंत फायद्याची अशी ही स्पर्धा होय. आपलं एक प्रकारचं टीथिंग होतं. टीथिंग म्हणजे जेव्हा दात येतात लहान मुलाला तेव्हाची परिस्थिती आहे. अशा आपले अनेक खेळाडूंना एकदम जागतिक स्तरावर जाऊन शॉक मिळण्यापेक्षा त्याच्या आधीची एक ही टप्पा गाता येतो, आपल्याला एक आत्मविश्वास वाढतो, आपण करू शकतो. जगातल्या वन थर्ड देशात जरी ते छोटे देश असतील काही, परंतु इंग्लंड आहे, स्कॉटलंड आहे, ऑस्ट्रेलिया आहे, कॅनडा आहे, असे चांगले खेळा खेळ आहेत. आफ्रिकेमधले काही बलदंड देश आहेत, जसं केनिया आहे, तर तिकडचे ॲथलीट्स अत्यंत चांगले आहेत. मग आपल्या ॲथलीट्सना त्यांच्याबरोबर धावायला मिळतं. असे वेगवेगळ्या खेळांचे वेगवेगळे ताकदीचे काही देश आहेत आणि त्यांच्याशी एका एवढ्या मोठ्या स्तरावर जाऊन खेळायला मिळणं ही एक सुवर्णसंधी खेळाडूंसाठी आहे.
निश्चितच सर, आपल्या खेळाडूंसाठी ही एक सुवर्ण संधी आहे आपण म्हणतोय. त्याचप्रमाणे आपण बघितलं तर दोन हजार छत्तीस ऑलिम्पिकचं आपण जे स्वप्न बघतोय ते सत्यात उतरवण्यासाठी आपण एवढ्या सगळ्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलंय, तर नेमके अडथळे काय असतात आणि कुठल्या कुठल्या टप्प्यातून आपल्याला दोन हजार छत्तीसचं जे आयोजन आहे ऑलिम्पिकचं ते मिळवण्यासाठी आपल्याला नेमकं काय प्रोसेस असते, काय करावं लागतं, ते थोडंसं क्रीडाप्रेमींना जाणून घ्यायला आवडेल.
बघा, ऑलिम्पिक असो किंवा जगातली कुठची मोठी स्पर्धा असो, तुम्हाला हवी म्हणून मिळत नाही. तुम्ही त्या लायकीचे असावे लागतात, तुम्ही ते तशा प्रकारचे सक्षम असावे लागतात. किंवा एखादं कार्यक्रमाची जबाबदारी तुम्हाला दिली तर ते कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडाल, ही जगाची इच्छा असते. तुमची जर तयारी नसेल आणि तुम्हाला जर तो ती स्पर्धेचं आयोजन पण दिलं, यजमानपद दिलं, तर गोंधळ होऊ शकतो आणि त्याचा जगाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे जग तयार नसतं तुम्हाला अशा गोष्टी मोठ्या जबाबदाऱ्या देणं. ही जबाबदारी आहे, ही संधी नाही आहे, ही जबाबदारी आहे. आणि म्हणूनच त्या जबाबदारीचं जर आपण यशस्वीरित्या हाताळणी करायची असेल तर आपल्याला दोन फ्रंटवर काम करावं लागेल. एक म्हणजे आयोजन हा एक विषय आहे. आयोजन विषय कदाचित पैसा आहे म्हणून आपण काही करू शकू, पण नुसता पैशानी काम होत नाही. एक शिस्त लागतं, एक अनुशासन, या सगळ्याचा मिलाफ लागतो. तर त्यामुळे ते आयोजनाचा विषय बाजूला ठेवूया, कारण आपण खूप वेळ आयोजनावर बोलतो. खरं यश आपल्याला तेव्हाच मिळेल जेव्हा आपले खेळाडू तिथे चमकतील आणि मोठमोठी मेडल्स मिळवतील. कदाचित कॉमनवेल्थ गेम्समध्ये दोन हजार तीसला मिळतील, दोन हजार छत्तीसला मिळवणं हे आव्हान आहे. आणि नाहीतर काय होईल की आपण स्पर्धा केली आणि आपल्या खिशात काहीच नाही, खिशातले पैसे तर गेलेच. कारण आत्तापर्यंत अनुभव आहे की आपण जेव्हा जेव्हा काही स्पर्धा घेतल्या तेव्हा आपण खर्च केला आहे, आपण कमवलं नाही आहे. तर त्यामुळे आयोजनापेक्षा मला जास्त महत्त्वाचं आहे की आपले खेळ, खेळाडू यांचा स्तर उंचवला पाहिजे. आपले खेळ आणि खेळाडूसुद्धा त्याच उच्च दर्जाचे आपण तयार करायचे आहेत. आणि आजपासून मला वाटतं आपल्याकडे फक्त अकरा वर्ष आहेत.
बरोबर सर, आपण बघितलं तर दोन हजार छत्तीस हा खूप लांबचा टप्पा आपल्याला ऑलिम्पिकचा गाठायचा आहे. दोन हजार तीस हे त्या दिशेने आपण टाकलेलं एक मोठं पाऊल आहे. तुम्ही क्रीडा विश्वाच्या व्यासपीठावर आलात आणि नेमकं कॉमनवेल्थ गेम्स म्हणजे काय आणि आपल्याला त्या प्रवास जो दोन हजार छत्तीसचा आहे ऑलिम्पिकचा तो आपल्याला कसा गाठायचा आहे त्याबद्दल आपण इतकी मनमोकळी चर्चा केली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण चर्चा करत होतो महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे उपाध्यक्ष जय कवळी यांच्याशी.
बॅडमिंटन हा भारतानं सर्वाधिक आशा बाळगलेला खेळ. गेल्या दीड दशकात क्रिकेट आणि त्याच्या विविध स्वरूपांनी व्यापलेल्या क्रीडा क्षेत्रात बॅडमिंटननं आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं. यामागची कारणं सरळ आणि सोपी होती. भारतीय बॅडमिंटनपटू सातत्यपूर्ण कामगिरी करत होते आणि तीही फारसा गाजावाजा न करता. पण आज शटलच्या या खेळाला उतरती कळा लागली आहे. गेल्या दोन वर्षातील कामगिरी ही चिंता निर्माण करणारी बाब आहेच, पण त्याहून अधिक धोकादायक गोष्ट म्हणजे ही एक अपवादात्मक घटना न वाटता संपूर्ण चित्रच निराशाजनक वाटत आहे. सायना आणि सिंधू या पूर्वी कधी नव्हे इतक्या नावाजलेल्या बॅडमिंटनपटूंच्या यशाचा वारसा पुढे चालवायला किंवा त्यावर उभारणी करायला आज कोणतीही ठोस नावं पुढे येताना दिसत नाहीत. यावरच आपण क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर चर्चा करणार आहोत माजी बॅडमिंटनपटू आणि प्रशिक्षक अक्षय देवलकर यांच्याशी. सर, क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर मी तुमचं स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार.
सर, भारतीय बॅडमिंटनला घरघर लागल्याचं काहीसं चित्र निर्माण झाल्याचं सध्या दिसतंय. या मागची नेमकी काय कारणं आपल्याला सांगता येतील?
याचे मागचे कारण खूप आहेत. तर सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे प्लेयर्स लोकांना व्यवस्थित गायडन्स मिळत नाहीये. ज्या हेतूने प्लेयर्स लोक मेहनत करतात त्या हेतूने ती लोकांना कोणी बरोबर दिशा दाखवत नाही की त्यांनी एक्झॅक्टली काय पाहिजे. आता काय होतंय की प्लेयर्स लोकांबरोबर त्यांचे पॅरेंट्स हे स्वतः कोच बनून जातात. त्यांना वाटतं की थोडे आपण बॅडमिंटन बघितलं की आपण प्ले आपल्या मुलाला पुढे घडवू शकतो आणि त्यांना रस्ता दाखवू शकतो.
बरोबर
पण त्यांना ऍक्च्युली बॅडमिंटनमध्ये प्लेयर्स लोकांनी काय केलं पाहिजे हे त्यांना माहीत नसतं. सो हा सगळ्यात एक मोठा दुष्परिणाम आहे या sports मध्ये, कारण की एवढे पेरेंट्स इन्व्हॉल्व्ह झाले आहेत गेममध्ये.
बरोबर
सो ह्याच्यामुळे माझ्या अकॅडमीमध्ये मी खूप सारे प्लेयर्स लोकांना बघितलं आहे जे टॅलेंटेड आहेत, पण त्यांनी वयाच्या पंधराव्या सोळाव्याच वर्षी बॅडमिंटन सोडून दिलं.
हं, हं.
का? Because की त्यांच्या पॅरेंट्सना परफॉर्मन्स पाहिजे आणि त्यांच्यावरती एवढं प्रेशर टाकतात आहे की त्याच्यामुळे प्लेयर्स लोकांची खेळायची इच्छा मरून जाते.
बरोबर.
तर ते लोक रिटायरमेंट घेतात, म्हणजे अर्ली एजमध्ये. सेकंड प्रॉब्लेम असा आहे की माझ्या जनरेशनच्या वेळेस, म्हणजे मी two thousand or maybe two thousand five त्या जनरेशनच्या वेळेस डिस्ट्रॅक्शन ह्या खूप कमी होता आमच्या वेळेस.
हं. हं, हं, हं.
बट नावडेज तुम्ही बघितलं की फोन आणि सोशल मीडिया याच्यामुळे प्लेयर्सच्या लाईफमध्ये डिस्ट्रॅक्शन हे खूप आलं आहे.
हं.
दरवेळेस तुम्ही कुठेही तुम्ही जावा, कोणत्याही टुर्नामेंटला जावा और कोणत्याही प्लेयर्सचं तुम्ही आत्ताच्या जनरेशनच्या प्लेयर्स लोकांना बघा, सगळ्यांकडे फोन तर असतोच.
बरोबर.
सेकंड, After every session or after every game ती लोक फोन काढून मोबाईलवरती चॅट करत असतात, रील्स बघत असतात, सोशल मीडियावरती आपले फोटो अपलोड करत असतात.
हं.
सो ह्याच्यामुळे काय होतं की जे तुम्ही शिकतात आहे ते तुमच्या माइंडमध्ये नाही राहत. अँड ते जे तुम्ही बाहेर येऊन लगेच रील्स बघतात, तर तुमच्या माइंडमध्ये जो तुम्ही गेम शिकलाय, तुमच्या चुका सुधारल्या, त्या सगळ्या तुम्ही विसरून परत झिरो पासून स्टार्ट करता.
हं, हं.
सो ह्या डिस्ट्रॅक्शनमुळे प्लेयर्स लोकांची करिअरमध्ये परफॉर्मन्स हा खूप कमी होत चालला आहे.
हं.
आणि तिसरा हा खूप जुना मुद्दा आहे आणि तो आत्ताही चालूच आहे की आपल्या देशात तुम्ही एकदा टॉपला पोचलं की तुम्हाला स्पॉन्सरशिप मिळते.
हं. बरोबर.
म्हणजे तुम्हाला कंपनी सपोर्ट करतात, तुम्हाला टुर्नामेंटचं म्हणजे जसं आता सायना सिंधू तुम्ही बघितलं, त्यांना ॲडव्हर्टाइजमेंट मिळतं, त्यांच्या आयुष्यात त्यांना करिअरमध्ये त्यांना पैसे मिळतात.
हं. हं, हं. हं. बरोबर.
बट त्या टॉप लेवलला पोहोचण्यापर्यंत तुम्ही रिच किड नाही और तुमच्याकडे फंड नसतील, सो तुम्ही टॉप लेवलला पोहोचू शकत नाही.
हं.
तोपर्यंत कोणी गव्हर्नमेंट सपोर्ट नाही, काही नाही, फक्त ठराविक पोरांनाच मिळतो. सो या सगळ्या प्रॉब्लेममुळे, कारण की तुम्ही एक टुर्नामेंट आता समजा इंटरनॅशनलला तुम्हाला परफॉर्मन्स करायचा आहे आणि तुम्हाला गव्हर्नमेंटनी सपोर्ट नाही केला आणि तुम्हाला टुर्नामेंट खेळायची आहे युरोपमध्ये, समजा दोन युरोपच्या टुर्नामेंट खेळायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी तीन लाखाचा खर्च आहे.
हं. बरोबर. हं, हं. हं. हं.
तिकडे तिकीट काढणं, राहणं, तिकडचं जेवण, परत यायचं आणि तिकडची फी, हे एका मध्यमवर्गीय प्लेयर्सला जमणार नाहीये.
हं. हं, हं.
कारण की एका टुर्नामेंट और दोन टुर्नामेंटसाठी तुम्ही तीन लाख रुपये खर्च करणार आणि वर्षातले तुम्हाला दहा टुर्नामेंट खेळायचे, तर तुम्हाला सरळ एका वर्षात तीस लाख रुपये खर्च करायचे.
बरोबर. हं.
तर हे मध्यमवर्गीय पॅरेंट्सला और प्लेयर्सला हे जमणार नाही. सो हे कुठे ना कुठेतरी आपण गव्हर्नमेंटने और मे बी या सगळ्यांनी चेंज केलं, कारण की हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. आम्ही पण या परिस्थितीतून गेलो आहे, पण because we perform and we played, we were number one in India, तर त्यामुळे आम्हाला गव्हर्नमेंट टुर्नामेंटला पाठवत होती.
करेक्ट. हं, हं. हं. येस.
But those player who is like a talented player who can perform in international level, but if they don't have a fund, तर ते लोक कधीच टुर्नामेंट खेळू शकत नाही.
हं, हं.
या सगळ्या प्रॉब्लेम्समुळे आजकाल खूप कमी परफॉर्मन्स इंडियाचा तुम्हाला जाणवतं. जे आहेत ते एक्स प्लेयर्स परफॉर्म करतात, हां, पण यंगस्टर्सला खूप डिफिकल्टी आहे लेवलचा.
बरोबर. बरोबर सर. पी व्ही सिंधू असेल, लक्ष्य सेन असेल, श्रीकांत आणि प्रणॉय यासारख्या अनुभवी बॅडमिंटनपटूंना सध्याच्या घडीला कोणती प्रमुख आव्हानं भेडसावत आहेत?
आता काय झालंय की पी व्ही सिंधू, प्रणय, श्रीकांत हे प्लेयर्स लोकांचं ना आता एज झालंय.
हं. हं.
Basically age in the sense, badminton हा खूप फिजिकल गेम आहे.
हं. हं, हं.
So I know this guys because we train together, म्हणजे आम्ही लहानपणापासून एकत्र ट्रेन केलंय.
बरोबर. हां.
सो तुम्ही वीस वर्ष आधी जेव्हा आम्ही यंग होतो, सो अठरा सतरा वर्षाचे होतो, सो ते मी तेव्हा आम्हाला तेव्हा जसं तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की तेव्हा सोशल मीडिया आणि हे काही नव्हतं, की सोशल मीडियाचे फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत.
हं. हं, हं. हं.
तो फायदे म्हणजे कसं की तिकडे एका प्लेयरला फिटनेस करायचं आहे, काय करायचं आहे.
हं.
सो त्याचं काय गायडन्स नव्हतं.
हं.
सो तो आम्ही जुन्या पद्धतीने ट्रेन करायचो. म्हणजे आम्हाला कसं होतं की जास्त पळालो तर आम्ही चॅम्पियन होणार.
हं, हं. हं.
सो ते सायकोलॉजिकल होतं.
बरोबर.
सो आम्ही ट्रेनिंग आम्ही तीन तीन तास धावायचो ऑर मे बी दीड तास धावायचो ऑर ट्रेनिंग करायचो.
हं.
सो पूर्ण दिवस कोर्टात राहायचो.
हं.
सो त्याच्याने काय की तेव्हा आमची बॉडी यंग होती, ती तेवढी पुश करत होती.
हं, हं.
आता काय झालंय की इतक्या वर्षाची मेहनत, ते आता काय की कधी ना कधी आपली बॉडी थकून जाते.
बरोबर.
सो आता काय झालं की आता एज झालंय, म्हणजे twenty nine thirty is not a age, but the Indian badminton circuit, त्याच्यामुळे त्यांनी जे पंधरा वर्ष सोळा वर्ष जी मेहनत केली आहे, आता ती बॉडी त्यांना ती साथ देत नाही.
हं. हं. हं, हं. हं, हं.
सो तुम्ही बघाल तर खूप सारे after a one major tournament त्यांना इंजुरी झालेली असते, कारण की मसल फटीग झालेत सगळे त्यांचे.
हं. हं, हं. हो. हं, हं.
सो तुम्ही त्यामुळे ते एक टुर्नामेंट चांगले खेळतात, पण तीन चार tournament or maybe three four months they are out of the scene.
हं.
म्हणजे ते टुर्नामेंट खेळत नाही ऑर मे बी परफॉर्मन्स डाऊन होतो ऑर बॉडी साथ देत नाही.
हं. हं.
हे because of all म्हणजे जे जे पंधरा वीस वर्ष मेहनत केलं त्याचं फटीग आहे.
अच्छा.
That's the reason आजकाल तुम्ही बघाल Srikanth, Prannoy, they are performing, but they are performing in a one tournament, but rest of the tournament वर्षाचे तीन चार टुर्नामेंट ते परफॉर्म नाही करत because their body is not giving them support.
हं. yes. हं. Sir, याचबरोबर एकेरीत आपली कामगिरी फारशी चांगली होत नाहीये, पण दुहेरीमध्ये सात्विक आणि चिराग यांची कामगिरी आशादायक आहे, पण त्यांच्या कामगिरीमध्ये सातत्याचा अभाव जाणवतोय. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा डबल्स हा एक असा गेम आहे की तुम्हाला, मी डबल्स प्रोफेशनल प्लेअर होतो. आमच्या वेळेस डबल्सचे एवढं टेक्नॉलॉजी ऑर नॉलेज जास्त इंडियन सर्किटमध्ये नव्हतं.
बरोबर. हं.
म्हणजे जेव्हा आम्ही डबल्स खेळत होतो तेव्हा नव्हतं.
बरोबर. हं, हं.
लेटर ऑन सगळे बाहेरचे कोचेस यायला लागले अँड then त्यांनी आम्हाला गाईड करायला लागले, तेव्हा आमचा गेम इम्प्रूव्ह झाला.
हां, हां. हं.
त्याच्याबरोबर सात्विक चिराग यांचा पण गेम इम्प्रूव्ह झाला. सो आता कसं आहे की एक पर्टिक्युलर आता इंडियामध्ये तुम्ही बघायला गेला तर त्या लेवलचा फक्त एकच प्लेअर आहे, सात्विक चिराग, त्याच्यानंतर कोणी नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं. हां, हां. हं.
सो जेव्हा ते इंडियात खेळत असतात तर त्यांना ते मॅचसाठी प्रिपेअर करण्यासाठी त्या लेवलला खेळणारी प्लेयर्स नाही, त्याच्यामुळे त्यांची ती मॅच प्रॅक्टिस होत नाही.
बरोबर. हां.
तुम्ही हेच जर चायनाला घेतलात, इंडोनेशियाला गेलात, कोरियाला गेलात, थायलंडला गेला और मलेशिया, कोणत्याही एशियन कंट्री, युरोपियन कंट्रीमध्ये, डेन्मार्क सारख्या कंट्री, त्या पेअर बरोबर अजून शंभर पेअर त्याच लेवलचे खेळणारे असतात.
हं, हं. बरोबर. हां. हं, हं, हं.
सो त्यांना कसं की दररोज त्या लेवलची प्रॅक्टिस मिळत असते की त्या अरे मला परफॉर्म करायचं आहे, सो ह्या लेवलच्या प्लेयर्स लोकांबरोबरच ते खेळून खेळून त्यांची प्रॅक्टिस इम्प्रूव्ह होत राहते.
बरोबर. हो. हं. हं. हां, हां. हां.
आपल्याकडे प्रॉब्लेम हाच आहे, ते एक पेअर असल्यामुळे ते त्यांना ते ती प्रॅक्टिस मिळत नाही. बट त्यांचं क्रेडिट आहे की ते एवढ्याशा लिमिटेड सिस्टीममध्ये पण ते जाऊन इंटरनॅशनल लेवलला वर्ल्डच्या टॉप रँकमध्ये प्लेअरमध्ये ते परफॉर्म करतात.
हां.
That is a incredible.
बरोबर.
But the thing is to play consistency, म्हणजे त्या लेवलला खेळायचं असेल तर तुम्हाला इंडियामध्ये कमीत कमी पाच ते सहा प्लेअर त्या लेवलचे असले पाहिजे, तरच ती लोक ते परफॉर्म करू शकतात.
हं. हं, हं. करेक्ट. हां. निश्चितच सर, आज क्रीडा विश्वच्या व्यासपीठावर तुम्ही आलात आणि आमच्याशी एवढ्या मनमोकळ्या चर्चा केल्यात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण चर्चा करत होतो माजी भारतीय बॅडमिंटनपटू आणि प्रशिक्षक अक्षय देवलकर यांच्याशी. आता आपण आढावा घेणार आहोत क्रीडा विश्वातील महत्त्वाच्या घडामोडींचा. दिल्लीतील दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताने वेस्ट इंडिजचा सात विकेट्सने पराभव करून मालिका दोन शून्य अशी जिंकली. एकशे एकवीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारतानं पाचव्या दिवशी तीन विकेट्स गमावून विजय मिळवला. I C सीनं भारतीय टी ट्वेंटी संघाचा सलामीवीर अभिषेक शर्मा आणि भारतीय महिला संघाची सलामीवीर स्मृती मानधना यांना सप्टेंबर महिन्यासाठी सर्वोत्तम क्रिकेटपटूच्या पुरस्कारानं सन्मानित केलं आहे. नेपाळ, ओमान आणि यू ए ई दोन हजार सव्वीसच्या I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकासाठी पात्र ठरले आहेत. ही स्पर्धा भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे आयोजित करणार आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेतील पहिल्या सामन्यात पाकिस्ताननं त्र्याण्णव धावांनी दणदणीत विजय मिळवला. या विजयासह यजमानांनी दक्षिण आफ्रिकेची दहा कसोटी सामन्यांची विजयी मालिका खंडित केली. पोर्तुगालचा फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डोनं आणखी एक विक्रम रचलाय. हंगेरी विरुद्ध झालेल्या विश्वचषक दोन हजार सव्वीसच्या पात्रता सामन्यात त्यानं दोन गोल केले आणि एक नवीन विश्वविक्रम प्रस्थापित केला. रोनाल्डो आता विश्वचषक पात्रता फेरीत सर्वाधिक गोल करणारा फुटबॉलपटू ठरलाय. भारताची अव्वल स्क्वॅशपटू जोशना चिन्नप्पानं योकोहामा येथे झालेल्या जपान ओपनच्या अंतिम फेरीत इजिप्तच्या हया अलीला चार गेममध्ये पराभूत केलं आणि तिचं अकरावं पी एस सी टूर जेतेपद जिंकण्याची किमया साधली. श्रोते हो, आता क्रीडाविश्व या कार्यक्रमात थांबण्याची मला अनुमती द्या. पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत वृषाली देशपांडेचा नमस्कार.
श्रोते हो, Kridavishwa या कार्यक्रमात आत्ताच आपण राष्ट्रकुल खेळ एक निमित्त खरं लक्ष्य ऑलिम्पिक दोन हजार छत्तीस याविषयी महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे उपाध्यक्ष जय कवळी आणि भारतीय बॅडमिंटनला घरघर याविषयी माजी बॅडमिंटनपटू आणि प्रशिक्षक अक्षय देवलकर यांची वृषाली देशपांडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. बरं ते श्रोते हो, याबरोबरच आजचा आपला क्रीडा विश्व हा कार्यक्रम इथेच संपतोय. पुन्हा आपली भेट होणार आहे अर्थात पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार. कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं प्रतिभा बोढारे यांनी आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे. ही akashwani mumbai केंद्राची निर्मिती होती.